पहा, आता आज आपल्याला शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा याविषयी माहिती पाहायची आहे. यामध्ये आपल्याला चार विषय दिलेले असतात. त्या चार विषयांच्या संदर्भात आपण या ठिकाणी काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये एलिमेंटरी परीक्षा ही पहिली परीक्षा आणि इंटरमिडिएट परीक्षा ही दुसरी परीक्षा असते. यामध्ये आपणास चार विषय दिलेले असतात. त्यातला पहिला विषय जो आहे तो वस्तुचित्र. आता हा वस्तुचित्र म्हणजे काय, तर समोर ज्या वस्तू ठेवलेल्या असतात त्या वस्तू आपणास कशा दिसतात त्याप्रमाणे आपल्याला चित्र रेखाटन करावे लागते. मग आता याच्यामध्ये वस्तू देताना बादली, मग, जग किंवा डिश असेल या पद्धतीच्या आपल्याला वस्तू दिल्या जातात. मग आता या दिलेल्या वस्तूंचं रेखाटन करणे म्हणजे नक्की काय करणे, तर समोर आपल्याला जी वस्तू दिलेली तिची आपल्याला रचना करता आली पाहिजे. पण त्याच्या अगोदर आपल्याला महत्त्वाचा जो विषय आहे तो आहे रेखाटन. आपल्याला रेखाटन करता आलं पाहिजे. तर कोणतीही वस्तू किंवा कोणतंही चित्र काढायचं असेल तर त्याच्यासाठी रेषांचा सराव महत्त्वाचा आहे. मग आता या रेषांचा सराव करताना आपल्याला कोणते चित्र काढायचे असेल तर रेषा कोणत्या, कधी, कशा वापरायच्या हे माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण काय करणार आहे, रेषांचा सराव. कोणतेही चित्र काढण्याच्या अगोदर आपल्याला रेषा आल्या पाहिजे, म्हणून रेषांचा सराव. त्याच्यामध्ये रेषा ही उभी, हिला म्हणायचं उभी. त्याच्यानंतर दुसरी रेषा आडवी, तिसरी रेषा तिरपी, डावीकडून तिरपी, उजवीकडून तिरपी, याला म्हणायचं तिरपी रेषा. त्याच्यानंतर गोल, लंबगोल, त्याच्यानंतर लयदार रेषा, याला म्हणायचं लयदार रेषा. त्याच्यानंतर पुढं वाकडी तिकडी रेषा, वक्र रेषा, याला म्हणायचं वक्र रेषा. या रेषांचा सराव आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ह्या रेषांचा सराव आपल्याला करावाच लागेल, तेव्हा आपल्याला चित्र काढता येईल. आता या रेषांचा चित्रामध्ये कसा उपयोग होतो ते आपल्याला पाहिजे. उदाहरणार्थ जर आपल्याला बादली दिली असेल तर बादलीचा आकार हा आडवी रेष, उभी रेष, उभी रेष आणि आडवी रेष यामध्ये तो तयार करायचा आहे. याच्यामध्ये दोन तिरप्या रेषा टाकाव्या लागतील, म्हणजे खालच्या बादलीचा आकार जो आहे तो लहान असतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय आले, दोन तिरप्या रेषा आल्या. आता आपल्याला वरचा गोल जो आहे तो लंब गोल, या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, लंब गोलचं रेखाटन करायचं. तसंच आपल्याला काय करायचंय, खाली सुद्धा लंब गोल टाकायचा आहे आणि या ठिकाणी काय करायचं, त्याचा बेस काढायचा आहे. आता आपण पाहू त्याच्यामधल्या कडेच्या रेषा काढल्यानंतर पहा आपल्याला एक वस्तू तयार झालेली दिसते. ती आता तुम्ही सांगणार, तुम्हाला ते ओळखता येईल की काय तयार झालंय. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय आहे, रेषांचा सराव करणं गरजेचं आहे. या रेषांचा सराव जर आपण केला तर प्रत्येक चित्रामध्ये आपल्याला ते टाकणं सोपं जाणार आहे. म्हणून सराव काय करायचा, तर एक रेष उभी असेल, आपल्या ज्या आखीव वह्या असतात दुरेगी एक रेगी, तर ह्या एका लाईन मध्ये ह्या काय करायच्या, उभ्या रेषा टाकायच्या, याला म्हणायचं सराव. आता हा किती झाला पाहिजे सराव, तर कमीत कमी एक पान त्याचा सराव आपल्याला करावा लागणार. हे झालं एक लाईन मध्ये. त्याच्यानंतर याच रेषेचा सराव दोन लाईन मध्ये करायचा, 1 2 3, म्हणजे ही रेषा झाली दोन रेषामधली उभी रेष. आता पुढची करताना 2 1 2 3, तीन रेषामध्ये एक उभी रेष, म्हणजे या रेषेचा उपयोग काय, की आपल्याला जेव्हा चित्र मोठं काढायचंय तेव्हा आपल्याला पट्टीचा वापर न करता रेषा ओढता आल्या पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याच्यानंतर पुढे काय करायचं, चार रेषा असणार आहे, चार रेषा म्हणजे 1 2 3 4, म्हणजे वहीच्या चार रेषा असणाऱ्या भागामध्ये एक उभी रेष टाकायची, म्हणजे पट्टीचा वापर न करता आपल्याला ह्या रेषा वापरता येतील. याचा उपयोग काय, की चित्र काढताना आपल्याला पट्टीचा वापर करायचा नाही, म्हणजे आपल्याला पट्टीचा वापर न करता सरळ रेषा ओढता आल्या पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. मग आता या पद्धतीने दोन रेषांमध्ये, तीन रेषांमध्ये, चार रेषांमध्ये रेषांचा सराव करायचा एक पेज. त्याच्यानंतर पुढे आता हे खोडतो मी. आता याचा उपयोग आपल्याला करायचा आहे कधी? सरावासाठी. आता हे समजलं तुम्हाला. त्याच्यानंतर आडवी रेष, आडव्या रेषेचं सुद्धा तसंच, जी आपली एक रेघी वही असते त्या रेषेमध्ये काय करायचं, या रेषेला समांतर आडवी रेष ओढायची. पट्टीचा वापर न करता आपल्याला आडवी रेष ओढता आली पाहिजे. हे काय करायचं आपल्याला एक पेज करायचं, एका पानावरती सराव करायचा, कुठंही पट्टीचा वापर करायचा नाही. पेन्सिलचा वापर करताना हलक्या हाताने पेन्सिलचा वापर करायचा, रबरचा वापर शक्यतो टाळायचा. त्याच्यासाठी पेन्सिल वापरताना हलक्या हाताने काय करायची, पेन्सिल वापरायची. त्याच्यानंतर तिरपी रेष, तिरप्या रेषेचा सराव सुद्धा काय करायचा, हलक्या हाताने आडवा तिरप्या रेषा डावीकडून उजवीकडे, पण खालच्या बाजूला तिरपी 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 काय करायची, याला म्हणायचं सराव. हा सराव तुम्हाला एक पेज करायचा. त्याच्यानंतर दुसरी रेषा आहे ही उजवीकडून डावीकडे तिरपी, हा सराव करायचा आहे. हा एक पेज करायचा आहे, म्हणजे एका पानावरती हा सराव करायचा. मग चित्र सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, रेषांचा सराव हा करावा लागणार आहे. त्याच्यानंतर गोल, आता गोलचा सराव करायचा. आता गोलचा सराव करण्यामागचा उद्देश काय आहे की कोणतेही चित्र काढायचे असेल तर आपल्याला गोल काढावाच लागतो. म्हणून वर्तुळ काढताना कंपासचा वापर न करता गोल काढण्याचा प्रयत्न करायचा. जर आपल्याला हे अवघड वाटत असेल तर काय करायचं, कंपास घ्यायचं, कंपासने एक वर्तुळ आखायचं, त्या वर्तुळावरती काय करायचं, आपल्या हाताचा सराव, म्हणजे हे समजा कंपासने काढलेलं आहे म्हणून याच्यावरती हा हात असाच फिरवायचा, एकदा दोनदा याच्यावर फिरवला की तसाच काय करायचा, दुसऱ्या बाजूला वर्तुळाचा सराव करायचा. याला म्हणजे वर्तुळाचा सराव. आता हे वर्तुळाचा सराव किती पान करायचे, एक पान वर्तुळाचा सराव करायचा. म्हणजे आपल्याला वर्तुळाचं चित्र किंवा वस्तू काढायची असतील तर आपल्याला त्याचा उपयोग करता येईल. आता हे लंबगोल आहे. आता लंबगोलचा उपयोग आपल्याला बऱ्याच ठिकाणी होणार आहे, मी ते चित्र काढताना तुम्हाला सांगणारच आहे. लंबगोल हे म्हणजे आपण समजा बादलीचं चित्र काढायचं असेल तर बादलीचं चित्र काढताना आपल्याला बादली कशी दिसते, समोर ठेवल्यानंतर कशी दिसते, खालून पाहिल्यानंतर कशी दिसते किंवा वरून पाहिल्यानंतर कशी दिसते, याच्यासाठी आपल्याला एक उदाहरण घेता येईल. कुकरचं जी रिंग असते त्याला आपण वाल म्हणतो, वाल, कुकरचा वाल काळा, हवा जातो तो नाही, तर जी रिंग असते काळी रिंग, ती काळी रिंग आपण जर धरली तर समोर जर धरली तर गोल दिसते, आणि ती आपण अशी तिरपी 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 धरत गेलो तर आपल्याला या पद्धतीचं चित्र दिसतं. म्हणजे गोल, वरून समोरून पाहिलं तर या पद्धतीने, थोडं तिरपं पाहिलं तर या पद्धतीने, अजून तिरपं पाहिलं तर या पद्धतीने, या पद्धतीने आपल्याला त्या रिंगचा उपयोग त्या चित्र काढण्यासाठी सुद्धा करता येईल. आता याच्यासाठी काय करायचं आपल्याला, हे लंबगोल जे आहे, हे लंबगोल हे आपल्याला करायचं, हा सराव करायचा आहे, हा सुद्धा एक पानाचा करायचा आहे. त्याच्यानंतर लयदार रेषा, लयदार रेषा करताना पाण्याच्या लाटेसारखा आकार, त्याला म्हणायचं लयदार. म्हणजे रेषांचा उपयोग आपल्याला करताना या रेषांचा उपयोग प्रत्येक ठिकाणी, म्हणजे रेखाटन करताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी या रेषांचा उपयोग करावा लागणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय, या रेषेचा सुद्धा सराव एक पान करायचे. त्याच्यानंतर वक्ररेषा, वक्ररेषा म्हणजे नागमोडी आकाराच्या वक्ररेषा, याला म्हणायचं वक्ररेषा. हा सुद्धा काय करायचा आहे, सराव करायचा आहे. याचा उद्देश काय आहे, हे रेखाटन करण्याचा उद्देश एकच की आपल्याला जेव्हा चित्र तयार करायचं असतं तर ते चित्र तयार करत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला रेषांचा उपयोग करावा लागणार आहे. आता रेषा म्हणजे काय, तर रेषा ही बिंदूने तयार होते. अनेक बिंदूंचा संच समूह म्हणजे रेषा. एका रेषेमध्ये डॉट डॉट टिंब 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 टाकले की एक रेषा तयार होते. म्हणजेच आपल्याला रेषांचा सराव हा महत्त्वाचा आहे. तर या भागामध्ये आपण फक्त रेषा हा सराव आपल्याला करायचा आहे. तर या रेषेचं नाव काय, उभी रेषा, त्याला काय म्हणायचं, उभी, उभी रेषा. ही आडवी रेषा, हिला म्हणायचं आडवी रेषा. ही या दोन्ही कोणत्या, तर या आहेत तिरपी रेषा, तिरपी रेषा, याला काय म्हणायचं, गोल.
हा कोणता गोल? लंब गोल, लंब गोल. आणि ही कोणती रेषा? लयदार रेषा, लयदार रेषा. आणि ही कोणती? वक्र रेषा, वक्र रेषा. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. 7 रेषांचा सराव आपल्याला करायचा आहे. या भागामध्ये आपण एवढंच पाहू की रेषांचा सराव, याला काय म्हणायचं आपण? रेषांचा सराव. रेषांचा सराव. हा सराव केल्यानंतर आपल्याला वस्तू कसे काढायच्या किंवा वस्तूंची रचना कशी करायची हे पाहता येईल. ह्या भागामध्ये आपण एवढंच पाहिलंय. पुढच्या भागामध्ये आपण वस्तू कशी काढायची ते आपण पाहणार आहोत. म्हणून मी दिलेले जे काम आहे ते तुम्हाला पूर्ण करावं लागणार आहे. ते पूर्ण केल्यानंतर काही व्हिडिओ मी तयार करणार आहे की जे आपल्याला आता ऑनलाईन तर घेता येणार नाही, कारण आपल्या जवळजवळ 700 विद्यार्थिनी या ग्रुपला जॉईन आहे. तर आपण काही व्हिडिओ तयार करून आपण ते तुम्हाला शेअर केले जातील, तर ते तुम्हाला व्हिडिओ पाहून त्यातून तुम्हाला बरेचसं शिकता येईल. धन्यवाद.